मदन काळे यांच्या शेतामध्ये आलेलो होतो. यांना आपण स्प्रे दिलेले होते. तर तिसरा स्प्रे यांना आपण प्लेसिवा, त्याच्यानंतर ॲग्रेसस कंपनीचं कॅल्विअप, त्याच्यानंतर आपण 5 ml ओरसिल नावाचं स्टिकर आणि इमिॲक्टिव्ह बेन्झोएट 5%. शेतकरी मित्रांनो, याच्यानंतर यांना जवळपास 15-20 दिवस कोणत्याच प्रकारचा या कपाशीवर रोग आलेला नाही आहे. त्याच्यानंतर आपण याला चौथा स्प्रे दिला होता रॉनफेन आणि प्रोपेक्स सुपर. रॉनफेनमुळे जेवढा थ्रीस, मावा, तुडतुडे हे सगळे जवळपास क्लिअर झालेले आहेत. आणि त्याच्यासोबत आपण प्रोबिऑन टॉनिक हे दिलं होतं. प्रोबिऑन एक बायोस्टिम्युलंट आहे, जबरदस्त त्याचे रिझल्ट आहेत. आणि त्याच्यासोबत आपण साप पावडर दिलं होतं, कारण सुरुवातीला आपण पहिल्या आणि दुसऱ्या याच्यामध्ये आपण कस्टोडिया वापरलं होतं, त्याच्यामुळं एक नंबर अशी क्वालिटी राहिलेली होती. त्याच्यानंतर आपण साधे बुरशीनाशक वापरले. तर महत्त्वाचं म्हणजे रॉनफेन आणि आपलं प्रोपेक्स सुपर आणि इमिवॅक्टिन बेन्झोएट 5% आणि त्याच्यासोबत प्रोबियन हे आपण चौथ्या फवारणीमध्ये स्प्रे घेतलेले होते. तर यांना महत्त्वाचं म्हणजे जसं आपण यांना नियोजन सांगलं त्याच पद्धतीनं न चुकता, म्हणजे काही अडचण असेल तर त्या अडचणीवर मात करून त्यांनी हा स्प्रे घेतलेला आहे. कारण टायमावर, कारण पाऊस या दिवसामध्ये खूप चालू आहे आणि खूप जास्त पातेगळ आहे, पण याच्यामध्ये एक पातंसुद्धा गळालेलं नाही. खूप शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत, सर पाते गळाले, पाते गळाले, तर त्यांच्यासाठी काय स्प्रे घेऊ आणि काय खत नियोजन करू. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीपासून जर तुमचं झाड निरोगी असेल आणि तंदुरुस्त असेल तर त्याला आपण थोडंफार बोरान कॅल्शियमनं कंट्रोल करू शकतो. पण तुमचं झाड म्हणजे खत व्यवस्थापन असेल किंवा मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये त्यांना मिळत नसतील तर ते पाते खालून मुळ्या पावसामध्ये त्या सपोर्ट करत नाही त्या झाडाला. झाडाला सपोर्ट केल्या नाही मुळं तर ते झाड आपटे करू शकत नाही, त्याच्यामुळं आणि पातेगळ होऊ शकते. पातेगळ व्हायचं मुख्य कारण म्हणजे वातावरण, म्हणजे झाड ट्रेसमध्ये जाणं आणि त्याला टायमावर अन्न न मिळणं हे पाते गळण्याचं मुख्य कारण आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या मागे दुसरं कारण म्हणजे वाढ फांदी आपण कट केलेली आहे. जे पण अन्न जाते ते डायरेक्ट तुमच्या बोंडाला जात आहे.
ते वाढ फांदीत जाते.
म्हणजे हे फळफांदी काय करते, स्वतः अन्न न खाता फक्त बोंडाला अन्न देत राहते आणि वाढ फांदी जी असते ती स्वतः बी अन्न घेते आणि वर अन्न पुरवठा बरोबर व्यवस्थित होऊ देत नाही. महत्त्वाचं गोष्टी झाल्या. महत्त्वाचं म्हणजे तुमचं खत व्यवस्थापन, तुमचं फवारणी व्यवस्थापन आणि तुमचं शेंडा खोडणी, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही जवळपास 1.5 एकराचा प्लॉट कसा डेव्हलप केला यांनी. आणि वाढ पण आता जास्त झाली नाही, 3-3.5 फुटापर्यंत झालेली आहे. कारण 4 फुटापर्यंत झाल्यानंतर आपल्याला याचा शेंडा कट करायचा आहे. आणि माल जवळपास पकत आलेला आहे. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण 7-8 7-8 बोंड पकलेले आहेत. आणि बघा, 60 दिवस झालेले आहे आणि माल पकलेला आहे खालचा. आणि पातेगळ एक पण असं पातेगळ नाही दिसत याच्यामध्ये.
हे बघू शकता, पूर्ण एक सारखा प्लॉट झालेला आहे. आणि ज्या वाढफांद्या यांच्या कुठं कुठं वाढफांद्या कट करायच्या राहिलेल्या आहेत, तर त्यांना माल म्हणजे एकदम कमी माल आहे आणि जसं बोंड पाहिजे तसा बोंडचा आकार नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हे बघा, निरोगी झाडाचं लक्षण बघा. निरोगी म्हणजे काय माहिती आहे का, की हे पातं आहे, याच्या खाली दुसरं पातं आहे, हे पातं आहे, याच्या खाली दुसरं पातं आहे. हे असे निरोगी झाडाचं लक्षण राहते. आणि पानाची क्वालिटी बघा, एक नंबर पॉश अशी, काहीच याच्यावर म्हणजे बिमारी नाही, एकदम निरोगी झाड. आणि पाते पण बघा, हे बघा. महत्त्वाचं म्हणजे यांनी चमत्कार घेतला सुरुवातीला, त्याच्यानंतर टाबोली घेतलं. आणि टाबोलीमुळे काय होते की जसं पात्याजवळ पातं एक नंबर असं बोंडाजवळ बोंड, बोंडाजवळ जवळ स्टेपनुसार आपल्याला घ्यावं लागते. सुरुवातीला आपण चमत्कार दिला होता यांनी स्प्रेमध्ये, नंतर आता यांनी टाबोली घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे यांचा तिसरा डोस जो होता तो खूप महत्त्वाचा होता. त्याच्यामध्ये आपण यांना प्लेसिवा घ्यायला सांगितलं होतं. तर प्लेसिवा घेतल्यामुळे काय झालं, 20 दिवस यांच्या याच्यावर आळी नाही, कुठं आळीचा डंक नाही, त्या पद्धतीनं आपण नियोजन केलं होतं. तर त्यामुळं 20 दिवस एकदम निरोगी झाड तयार राहिलेलं आहे. आणि ते तिसरा स्प्रे महत्त्वाचा आपण प्लेसिवा, त्याच्यानंतर कॅल्बीएफ, त्याच्यानंतर एमिमॅक्टिन बेन्झोएट 5% हे आपण 3-4 प्रोडक्ट घेतले होते. आणि बुरशीनाशक. तर सुरुवातीला यांनी बुरशीनाशक साधे साधे घेतले, आपले साप पावडर, अँट्राकॉल, त्याच्यानंतर कस्टुडिया घेतलं होतं यांनी चांगल्या डोसमध्ये. महत्त्वाचं म्हणजे चौथा डोसमध्ये रॉनफेन, त्याच्यानंतर टाबोली आणि आपलं साप पावडर आणि 5% ओरसिल IRSS कंपनीचा स्टिकर. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे दाताळर पद्धतीने तुम्ही नियोजन करत असाल तर बिनधास्त करा, कारण जबरदस्त रिझल्ट आपण शेतकऱ्यांना देत आहे आणि 3 पटीनं उत्पन्न शेतकऱ्यांचं वाढलेलं आहे. त्याच्यामध्ये तुमचं खत व्यवस्थापन महत्त्वाचं आहे, त्याच्यानंतर तुमचं स्प्रे महत्त्वाचा आहे, त्याच्यानंतर तुम्ही निंदन एकदम काळ आहे बघा, याच्यामध्ये तणकट नाही काय नाही. आणि त्याच्यानंतर शेंडा खुडणी आणि ड्रीप इरिगेशन. ड्रीप असेल तर तुम्ही कुठं तुम्हाला वाटलं की मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता आहे तर मायक्रोन्यूट्रिएंट सोडू शकता, सल्फर सोडू शकता, मॅग्नेशियम सल्फेट सोडू शकता.
शेतकरी मित्रांनो, हा 1.5 एकराचा प्लॉट आहे. बघू शकता तुम्ही, एकसारखा असा प्लॉट झालेला आहे. आणि हा जो फट्टा आहे 4 फुटाचा, हा 8-10 दिवसामध्ये पूर्ण भरून निघेल, कारण पातेसोबत ही वाढ फांदी जी असते ते पाते पण वाढतात आणि फांदी पण वाढते. आणि एकदम निरोगी झाड असल्यामुळं एक नंबर असे पाते लागलेले आहेत. हे बघा, तुम्हाला जर वाटत असेल की बा 20 दिवस आपल्या कपाशीवर कोणतीच आळी किंवा कोणतीच थ्रीप किंवा कोणताच मावा आला नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही स्प्रेमध्ये प्लेसिवा घेऊ शकता. प्लेसिवासोबत तुम्ही कॅल्बियप घेऊ शकता. त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे आणि बोरान आहे. म्हणजे कुठंतरी पातेगळ होत राहत या दिवसामध्ये, तर ते एकदम कमी प्रमाणात, निरोगी असेल तर होतच नाही, पण कुठंतरी होत असेल तर ती होणार नाही. आणि त्यासोबत आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर घ्यायचा आहे आणि एक चांगल्या क्वालिटीचं बुरशीनाशक घ्यायचं आहे. ह्या तुम्ही 3-4 गोष्टी जर व्यवस्थित घेतल्या तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होतो. महत्त्वाचं म्हणजे पहिला स्प्रे, दुसरा स्प्रे आणि तिसरा स्प्रे खूप महत्त्वाचा असतो. आपल्याला अदलून बदलून प्रोडक्ट वापरायचे असतात. त्या पद्धतीने आपण नियोजन शेतकऱ्यांना देत असतो. आणि प्लॉट जर आपल्याला फोटो जरी मिळाला तर आपण स्प्रे काय घ्यायचा त्या आधारित सांगू शकतो. धन्यवाद. महत्त्वाचं गोष्टी झाल्या. महत्त्वाचं म्हणजे तुमचं खत व्यवस्थापन, तुमचं फवारणी व्यवस्थापन आणि तुमचं शेंडा खोडणी, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही नियोजन करत असाल तर त्यांना ड्रीप घेणं महत्त्वाचं आहे. यांच्यामध्ये ड्रीप नाही, पण रान उताराचं असल्यामुळे हे पाणी पण असं दांडाने देऊ शकतात. आणि यांनी याच्यावर अजून सिलिकॉनचा स्प्रे घेतलेला नाही, पण आपण त्यांना सांगितलं की सिलिकॉनचा स्प्रेमुळे अजून तुम्हाला फायदा झाला असता, तर यांना आपण 5व्या फवारणीमध्ये सिलिकॉनचा स्प्रे घ्यायला सांगितलेला आहे. धन्यवाद.